हॅलो गाईज, <coughs> जरा तब्येत बरी नाही म्हणून मधामधात मी तुम्हाला असे साऊंड ऐकायला येतील, सो इग्नोर करा आणि माझ्या व्हिडिओवर कॉन्सन्ट्रेट करा. माझ्यासोबत ना हमेशा असं होते, जेव्हा कपाटात बघायला जातो ना तेव्हा माझा ड्रेस मला दिसत नाही. जेव्हा मला बाहेर जायचं असतं अर्जंट आणि फटाफट तयारी करून बाहेर निघायचं असलं तेव्हा तर कधीच माझ्या लवकर लवकर होत नाही, कारण मला कपडेच सापडत नाही माझ्या कपाटातले. तुमच्यासोबत पण असं होतंय का, जेव्हा तुम्हाला बाहेर जायचं आहे आणि तुम्ही ठरवलंय मी आज हे ड्रेस घालायचा आहे किंवा साडी कुर्ती काय जे घालायचं असेल ते वेळेवर सापडत नाही. साडी जर सापडली तर ब्लाऊज सापडत नाही, ब्लाऊज सापडलं तर पेटीकोट सापडत नाही. माझ्यासोबत हमेशा असं होते आणि माझा ड्रेस बिलकुल मला भेटत नाही आहे. सो फायनली मला वाटतं माझा व्हाईट कलरचा एक टॉप आणि ब्लॅक जीन्स मला सापडला आहे. ते सुद्धा मला आवडलं नाही कारण तो खूप फ्लेअरवाला होता. सो मी दुसरा घातला. आणि माझ्या मेकअपला म्हणजे मेकअप म्हणजे फुल मेकअप करत नाही बाहेर जाताना, थोडं मॉइश्चरायझर पावडर वगैरे लावून घेते आणि फक्त काजळ, आयब्रोज फिल आणि लिपस्टिक हे मस्ट आहे माझ्यासाठी. कारण माझे तुम्ही बघू शकता माझे आयब्रोज खूप लाईट आहे, दिसून पडत नाही आणि काजळशिवाय मला करमत नाही. सो काजळ आणि लिपस्टिक लावल्याशिवाय मी बाहेर जात नाही. आणि ते आम्ही दोघीच बाहेर जाणार होतो. कशासाठी चाललो, कुठे चाललो हे तुम्हाला ब्लॉगमध्ये नक्की बघायला मिळेल, तर ब्लॉगवर कंटिन्यू राहा. आणि अंश आमच्यासोबत बाहेर येणार नव्हता, सो त्याला टी व्ही लावून दिली आणि हा शूट पण तोच करत होता. आणि माझा कॅमेरामॅन माझा अंशूच आहे आणि मी लिपस्टिक लावून घेते. आणि बाहेर जायचं म्हटलं ना काही ना काही घरचं काम असते, सो घरातली बाहेर भांडे घासून ठेवले होते मी, ते घरात आतमध्ये आणून ठेवते आणि नंतर मग अंशूला ट्युशनला सोडायला जाते मी. <coughs> आला पुन्हा खोकला. ट्युशनला सोडायला जाते. तिकडनं आल्यानंतर पुन्हा विचार करत आहे की अरे यार हा जीन्स तर मला खूप ढिला होत आहे. मग नंतर जीन्स हा जीन्ससुद्धा ब- बदलला मी आणि आपल्या नॉर्मल कपड्यावर आली. बाबा जीन्स खूप ढिला होत होता, एक टाईट होत होता एक ढिला होत होता. मग आता काय करावं म्हणून मग मी पुन्हा कपडे शोधले आणि माझ्यावाली कुर्तीच घातली आणि मी आणि अंजली बाहेर जायला निघालो.
अशी छोटंसंच आहे.
हा इकडे इकडे कसे झाले केस? कलर शोभते. तू कॅमेरामध्ये विचार तुला कलर शोभते का? खूप सारे लोक कमेंट करून सांगते शोभते का नो, शोभते का नाही म्हणून. कलर शोभते का नाही सारे सांगते मग तुला. पाणी घेऊन ठेवू एका डब्यात मी आता. फुगे इथंच भरून आहे पोते.
फायनली ट्रेनमधून शॉपिंग करून आल्यानंतर आम्ही पनीर रोल ऑर्डर केला आणि ते एन्जॉय केला आणि खाऊन आणि मग पुन्हा सात साडेसात वाजले होते बाहेरून निघायला, आम्ही घरू यायला. आणि स्वेटर वगैरे काही नेले नाही, खूप असं वाटलं थंडी लागणार नाही आणि लवकर येऊ, पण मार्केटमध्ये गेल्यानंतर कुठं लवकर येणं होते बाबा, वेळच होतो. सो आम्ही दोघींनी पण असे दुपट्टे गुंडाळून घेतले आणि अंशूसाठी बुढीचा चिवडा घेतला. सो बघूयात आपण तो काय करताय आता. त्याच्यासाठी त्याला ना तेच फेवरेट आहे त्याच्यावाला, ते बुढीचा चिवडाच आवडतं. यवतमाळ स्पेशालिटी आहे यवतमाळची. कधीतरी आला ना तर आझाद मैदानवर बुढीचा चिवडा खा आणि खूप टेस्टी आणि खूप छान असतो. आणि बघूया आता तो काय करताय. आणि त्याला काही वाटत नाही, म्हणजे मम्मा एवढ्या वेळपर्यंत गेली वगैरे, त्याच्यासाठी थोडंसं जरी काय आणलं नाही तरी तो खुश होतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून.